तुलाच या बेटावर उतरायचं होतं ना, मग आता एकटाच राहा इथे, आम्ही निघालो, असं म्हणत थॉमस रागात जहाजावर गेला. जहाजाचा यू-टर्न घेतला आणि रागाच्या भरात आपल्या जिगरी मित्राला अलेक्झांडरला त्या निर्जन बेटावर एकट्याला सोडून थॉमस कायमचा निघून गेला. एकतर त्या बेटाच्या चारही बाजूला दूर दूरपर्यंत फक्त समुद्रच दिसत होता. बेटावर कोणता जंगली प्राणी कधी हल्ला करेल याची भीती आणि जगणार कसं याचं टेन्शन. अशा परिस्थितीत अलेक्झांडर तब्बल 4 वर्ष त्या बेटावर एकटाच अडकला होता. पण त्या बेटावर तो जिवंत राहू शकला का? त्याच्यासोबत त्या बेटावर काय काय झालं हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. 18व्या शतकातल्या सुरुवातीच्या काळातली ही गोष्ट आहे. स्कॉटलंडमधल्या अलेक्झांडर सेल्कर्कला समुद्र खूप आवडायचा. त्याला वाटायचं समुद्रात खूप रहस्य दडलेली असतात आणि त्याला ते सगळे रहस्य शोधायचे होते. तसा हा बाकीच्या मुलांच्या तुलनेत जरा जास्त अतरंगी होता. सतत कोणाशी ना कोणाशी भांडायचा, लोकांना त्रास द्यायचा. एकदा तर त्याच्या भावाने चुकून त्याची मस्करी केली तर त्याने भावाला लाकडी दांड्याने चांगलाच बदडला. यामुळे आई वडिलांशी त्याची सतत भांडणं व्हायची. त्याला कंटाळून अचानक तो घरातून पळून गेला आणि समुद्रात भटकायला निघाला. त्याने ठरवलं समुद्रात जाऊन काहीतरी शोधायचं. त्याच काळात 1703 मध्ये त्याने एका मोहिमेत सामील व्हायचं ठरवलं, एका अशा जहाजावर ज्यात बरीचशी हत्यारं होती. हा एक समुद्री जहाजांच्या डाकूंचा ग्रुप होता जो स्पॅनिश जहाजांवर हल्ला करून ती जहाजं लुटायचा. या गँगचा लीडर होता William Dampier. आता खरं तर त्या काळात समुद्री डाकूंच्या अशा जहाजांना गव्हर्नमेंटकडून समुद्रात जायची आणि इतर जहाजांवर हल्ले करायची परमिशन असायची. अलेक्झांडरला वाटलं की या निमित्ताने त्याला समुद्रात फिरायला मिळेल, म्हणून त्याने विलियमची गँग जॉईन केली. आता या जहाजाचा कॅप्टन होता Thomas Stradling, ज्याचं नाव आपण सुरुवातीला ऐकलं. त्यानंतर अलेक्झांडरने त्यांच्यासोबत बरीच जहाजं लुटण्याचा, त्यांच्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे सगळे मिशन फेल गेले. मग नशिबाने त्यांना एक स्पॅनिश मर्चंट जहाज दिसलं. त्यांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्याच्यावर ताबा मिळवला. अलेक्झांडरला त्या लुटीचा इन्चार्ज बनवलं गेलं. मग त्यांनी त्या जहाजातून वाईन, ब्रँडी, राशन जे मिळेल ते चोरलं. पण त्यांचा लीडर विलियमने ते जहाज तसंच सोडून देण्याचा आदेश दिला. याचा क्रूला भयंकर राग आला, कारण त्यांनी खूप मेहनतीने हे जहाज ताब्यात घेतलं होतं. पण त्यांना विलियमचा आदेश मानावा लागला आणि त्यांना ते जहाज सोडावं लागलं. यावरून थॉमसला विलियमचा खूप राग आला होता. हळूहळू त्यांच्यातले वाद वाढत गेले. मग 1704 मध्ये थॉमसने विलियमची गँग सोडली आणि अलेक्झांडरही त्या गँगमधून थॉमस सोबत बाहेर निघाला. त्यानंतर दोघांची चांगली मैत्री झाली. त्यांनी स्वतःची गँग बनवली. दोघे जहाज घेऊन समुद्रात फिरायचे. अलेक्झांडरच्या मते थॉमस काही बरा कॅप्टन नव्हता. त्यातच त्याचं आणि अलेक्झांडरचं सारखंच वाजायला लागलं. साऊथ पॅसिफिक महासागरातून जाताना अलेक्झांडरचं जहाज खराब झालं. त्याने कॅप्टन थॉमसला जहाज दुरुस्त करायला सांगितलं होतं आणि त्यातच त्यांच्या क्रूमधले सगळे आजारी पडायला लागले होते. पण थॉमस काहीच लक्ष देत नव्हता. अलेक्झांडर गोंधळला, त्याला काय करू काय नाही असं झालं होतं. त्यातच तो रागात थॉमसला बोलला, मी येईल त्या बेटावर उतरेल. आणि याचाच थॉमसला खूप राग आला. ते जेव्हा चिलीजवळच्या मासातिएरा नावाच्या बेटावर पोहोचले तेव्हा थॉमसने ठरवलं की अलेक्झांडरला धडा शिकवायचा. त्याने काही सामान, थोडं खायला आणि बायबल देऊन अलेक्झांडरला त्या बेटावर सोडलं आणि म्हणाला, तुला इथे राहायचं होतं ना, आता भोग.
अलेक्झांडरला वाटलं इतर गँग मेंबर त्याच्यासोबत येतील, पण कोणीच आलं नाही. मग त्याला लगेच पश्चाताप झाला. त्याने थॉमसला गयावया केली, मला परत जहाजात घे. पण थॉमसने जहाज फिरवलं आणि त्याला तिथेच एकट्याला सोडून निघून गेला, कारण त्याला गँग मेंबर्सना दाखवायचं होतं जर कोणी त्याच्या विरोधात गेलं तर त्याला सुद्धा असाच बेटावर सोडलं जाईल. अलेक्झांडर आता त्या बेटावर एकटा अडकला. त्याला हे माहीत नव्हतं की पुढचा किती काळ तो या बेटावर अडकणार होता. सुरुवातीला तो किनाऱ्यावर बसून समुद्रातले मासे खायचा आणि जहाजाची वाट पाहायचा, पण तेवढ्यात सी लायन्स आले आणि तो जंगलात पळाला. तिथे आधीच्या खलाशांनी सोडलेल्या जंगली शेळ्या होत्या, त्यामुळे त्याला दूध, मांस मिळालं. तो जंगली फळंही खायचा. पण अलेक्झांडर तसा भारी हुशार होता. किनाऱ्यावरच्या काही वस्तूंनी त्याने चाकू बनवला आणि शिकार करायला लागला. दोन झोपड्या बांधल्या, एक जेवण ठेवायला आणि दुसरी झोपायला. तो जंगलात फिरायचा, टाइमपाससाठी बायबल वाचायचा आणि त्यातच दोनदा स्पॅनिश जहाजं आली होती, पण त्यांच्यापासून तो लपला, कारण त्याला त्यांच्याकडून मदत मिळणारच नव्हती. बराच काळ त्याला वाचवायला कोणीच आलं नाही, म्हणून त्याने वाट बघणंच अक्षरशः सोडून दिलं. मग साधारण 4 वर्ष 4 महिन्यानंतर म्हणजे 2 फेब्रुवारी 1709ला फायनली तो दिवस आला जेव्हा अलेक्झांडरला आशेचा किरण दिसला. एक जहाज त्या बेटावर आलं आणि विश्वास बसणार नाही ते जहाज कोणाचं होतं. त्या जहाजाचा कॅप्टन होता William Dampier. हा तोच लीडर ज्याचं जहाज अलेक्झांडरने सर्वात पहिले जॉईन केलं होतं आणि मग थॉमससाठी त्याला सोडून दिलं. अलेक्झांडर त्याला पाहून आनंदाने उड्या मारायला लागला, कारण 4 वर्षात तो कोणाशीच बोलला नव्हता आणि तो खूपच शांत झाला होता. खरं तर अलेक्झांडरचं नशीबच चांगलं होतं, कारण विलियमच्या क्रूमधले काही मेंबर्स आजारी पडले होते, म्हणून त्यांनी काही दिवस या बेटावर थांबायचं ठरवलं होतं, नाहीतर त्यांचा या बेटावर थांबण्याचा काहीच हेतू नव्हता. अलेक्झांडरने त्यांना आपली गोष्ट सांगितली, कसा तो इतकी वर्ष या बेटावर जिवंत राहिला आणि मग थॉमसबद्दलही सांगितलं, ज्याने त्याला मरणासाठी इथे सोडून दिलं. पण जेव्हा त्याला थॉमसबद्दल कळालं तेव्हा त्याला वाटलं बरं झालं आपण या बेटावर अडकलो. कारण झालं असं होतं की थॉमसच्या जहाजावर 1704 मध्ये हल्ला झाला होता आणि ते जहाज बुडालं होतं. थॉमस आणि त्याचे गँग मेंबर्स वाचले होते, पण त्यांना पकडून तुरुंगात टाकलं गेलं. आणि जर अलेक्झांडर तेव्हा त्या जहाजावर असता तर तो कदाचित मेला असता किंवा तुरुंगात असता. पण अखेर अलेक्झांडर त्या बेटावरून निघाला. मग काही काळाने कॅप्टन रॉजर्स नावाच्या एका माणसाने अलेक्झांडरला जहाजावर नॅव्हिगेटर बनण्याची ऑफर दिली. अलेक्झांडरने ती लगेच स्वीकारली. शेवटी 1711 मध्ये अलेक्झांडर लंडनमध्ये पोहोचला. त्याच्या सर्व्हायव्हल स्टोरीने तो खूप फेमस झाला होता. कॅप्टन रॉजर्स सोबत त्याने खूप पैसे कमावले, पण काही महिन्यांनी त्याला हे सगळं ओझं वाटायला लागलं. लोक म्हणतात की त्याने सगळं सोडून साधं आयुष्य जगायला सुरुवात केली. काही जण तर म्हणतात तो गुहेत राहायचा आणि तिथेच झोपायचा. याच काळात डॅनियल डेफो नावाच्या लेखकाने अलेक्झांडरची ही गोष्ट ऐकली आणि त्यावर एक पुस्तक लिहिलं, The Life and Strange Surprising Adventures of Robinson Crusoe. हे ते पुस्तक. हे पुस्तक इतकं फेमस झालं की नंतर अलेक्झांडरच्या जीवनावर आधारित बरेच सिनेमे आले. हॉलिवूडवाल्यांनी अलेक्झांडरच्या कहाणीला इन्स्पायर्ड होऊन कास्ट अवे नावाची फिल्म तयार केली, ज्यात टॉम हँक्सने अभिनय केला होता. पण या बेटावरची ती 4 वर्ष अलेक्झांडरसाठी खूपच त्रासदायक आणि कठीण होती, ज्यामुळे नंतर त्याचं आयुष्यच बदलून गेलं. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.